निघाले ते कुठे गेले की त्यांना सांगायला लागेल, पेट्रोल पंपावर जाऊन पेट्रोल टाकून घेऊन जाऊ आपण.
हा, ते आपल्या
सांगू का लगेच?
कुठल्या टर्नला.
आपल्याकडे आहे, आपल्या मागे नाही.
आपण पण टाकणार आहे पेट्रोल.
ते आपल्या मागे.
हा.
ठेवलं त्याने.
शेणाच्या गोवऱ्या, बकरी बघा तिथे,
मी इकडे आली म्हणून रडतोय का काय?
गाडी. मिरच्या सुकतायत बघा, ही बाजरी सुकतीये. आणि हे बघा इथे खूप ठिकाणी मिरच्या सुकतायत. आणि ही बघा पवनचक्की, नंदुरबारमध्ये पवनचक्की. आणि आम्ही आलोत आमच्या जावयांच्या घरी, म्हणजे माझी मोठी बहीण आहे तिच्या मुलीच्या घरी, सासरी आलोय. डोंगर बघ, ती बघ पवनचक्की.
हाय.
हाय. कसं झोपलं. तिच्या जुन्या घरातले एकदम हे डबे, म्हणजे तांदूळ, गहू, गावातल्या वस्तू स्टोअर करण्यासाठी. आणि हा तिचा स्टोअर रूम आहे. प्रत्येक घरी तिने स्टोअर रूम पण बांधलेला आहे. ये
आता किचन
बंद कर, दाखव
हे आहे किचन.
बंद कर आता. अगं
गोइंग इन किचन. ये है हमारा किचन, आप देख सकते हैं इसे पूरी तरीके से.
हे बघ, कुठं आलं, कुठं आलं, बघ ना, बघ ना, बघ ना. पिलू, त्याला इथे राहू दे.
मौसी हाय बोला, मौसी हाय बोला, बोला ना, बोला
मावशी हाय बोला. नको ग बाई. हाय. आमच्या पिल्लूला पण घ्या.
हाय. आजचे तिकीट बुक केले, तुम्ही लोक जावा आता.
हा, तुझी पण तिकीट बुक केलं, जा जा. कोणत्या आजीसोबत जायचं ठरवून घे, जा जा तिकडे.
हा हा दीदी लढते, दीदी लढते, दीदी नाटक करते,
नाही मग घरी राहते का त्यांच्यासोबत जाते?
दीदी नाटक करते.
ते लोक त्रास देतात मला, मला नाही आवडत ती लोक. बस झाला आता, झाला ना प्रोग्राम काल, आता जायचं, जाऊ दे त्यांना, रडू बिडू नकोस, कळालं का? काय
तिच्याशी बोल ना, चल पिल्लू
पिल्लू हम लोग चाललो उद्या.
हा, त्यांना जायला नको त्यांच्या घरी,
तू मागे.
जायला नको त्यांच्या घरी त्यांना.
हम लोग
हो, हिचं पण तिकीट बुक करा.
केलं ना.
बघ, तिकीट पण बुक झालं आमचं.
हिचं पण केलं का? नाही, हिचं लगेच करून टाका, हिचं विसरलेलो आपण.
तिची बॅग भर.
हिची बॅग भरू? ठीक आहे, टाटा. जायला तयार आहे.
जाऊ दे ना.
Bye bye Nandurbar.